shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते. यंदा 17 एप्रिल 2024ला रामनवमी साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी 16 एप्रिलला दुपारी 1:23 सुरू होईल. ती तिथी 17 एप्रिलला दुपारी 3:15 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 17 एप्रिलला रामनवमीचा सण हा साजरा केला जाणार आहे. आणि या शुभ दिवशी जे आहे आपल्याला प्रभू श्रीरामांची विशेष पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, समस्या आहेत, ह्या सर्वापासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे 9 कणकेचे दिवे लावायचे. हे दिवे लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, कळत नकळत झालेल्या आपल्याकडनं पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळणार आहे. त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे 6 वाजल्यापासून तुम्ही 7:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात, कारण ही वेळ जी आहे ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आणि माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय 6 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत नाही जमला तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला 9 कणकेचे दिवे हे तयार करायचे आहेत. आपल्याला काय करायचे, कणिक जे आहे ते व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला हळदसुद्धा टाकायची आहे, कारण हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून हळद टाकून आपल्याला ते कणकेला घट्ट मळायचं आहे आणि त्यापासून आपल्याला 9 दिवे हे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची 1 वात करून वात ही टाकायची आहे.
त्याचबरोबर ह्या प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर मग काय करा, जे पण पूजेला तुम्ही तेल वापरता ते तेल टाका आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदी टाकायची. अशा रीतीने आपल्याला हे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे 9च्या 9 दिवे जे आहेत आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही साईडला आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. जर काही कारणास्तव तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जागा नसेल दिवे प्रज्वलित करण्याकरता, कारण बऱ्याचदा फ्लॅट सिस्टम असते तिकडे नाही असत जागा, तर मग काय करा, हे 9च्या 9 दिवे जे आहेत तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित केले तरीही चालणार आहे. हे दिवे प्रज्वलित केल्याने प्रभू श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, त्याचबरोबर दुर्गा मातेचा आणि आपल्या कुलदेवी देवीचा सुद्धा आपल्याला कृपा आशीर्वाद हा मिळत असतो. त्याचबरोबर हे दिवे प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, वाईट शक्ती आहे, इडापिडा आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर जेव्हा आपण हा उपाय करणार आहेत, 9 दिवे जेव्हा बनवणार आहे, त्याची पूर्ण तयारी करणार, तेव्हा आपल्याला निरंतर जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम ह्या मंत्राचा जेवढा जास्त होईल तेवढा जास्त ह्या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. कारण या मंत्राचा निरंतर जप केल्यामुळे आपल्यावर प्रभू रामचंद्रांची भरभरून कृपाही होत असते. आज आहे रामनवमी आणि म्हणूनच आपल्याला हे 9 दिवे जे आहेत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा आपल्या देवघराजवळ प्रज्वलित करायचे आहेत. हे 9 दिवे म्हणजे 9 ग्रह असतात. आपल्या 9 ग्रहांपासून आपल्याला होणारे कोणत्याही प्रकारचे त्रास किंवा दोषापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर आवर्जून हा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व नकारात्मकता दूर होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. म्हणून प्रत्येकाने आजच्या दिवशी हा प्रभावी उपाय करायचा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.